मित्रांनो, आपण आता इथं काही शिल्प पाहिली असतील आणि आता आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये कोणती शिल्प आहेत ती पाहूया व्हिडिओमध्ये.
काहोजोदोरा, सिंध, पाकिस्तान येथील स्तूपांमध्ये जेव्हा उत्खनन केले त्यामध्ये बुद्ध प्रतिमांचे हे पॅनल सापडले. या मूर्तिकलेत बुद्धांना विविध भावस्थितींमध्ये दर्शविले गेले आहे. भाजक्या मातीच्या कोरलेल्या विटांवर बुद्ध आणि इतर धार्मिक दृश्यांचे शिल्पांकन केलेले आढळते. तसेच नालंदा शैलीतील स्तूपांच्या टॅबलेट्स देखील उत्खननात सापडल्यात, ज्यावर ए धम्म हा संस्कृत बोधवाक्य अंकित आहे.
जातक कथा म्हणजे बुद्धांच्या गतजीवनातील कथा. या कथा बौद्ध धर्माच्या सर्व पंथांमध्ये जतन करून ठेवण्यात आल्या आहेत. जातक कथांच्या माध्यमातून बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी आवश्यक असलेल्या धम्माची मूल्ये रुजवणे हा हेतू होता. या कथांचे वर्णन फक्त हस्तलिखित ग्रंथामध्येच नाही तर बौद्ध मठांमध्ये शिल्पांच्या माध्यमातून तसेच लेण्यांमध्ये भित्तिचित्रातून व हस्तलिखितांच्या आवरणावर दिसून येते. महाराष्ट्रातील कान्हेरी तसेच अजंठा येथील लेण्यांमध्ये या जातक कथांचे अंकन बघायला मिळते.
महापरिनिब्बाण सूत या पाली भाषेतील ग्रंथात वर्णन केल्याप्रमाणे बुद्धांनी त्याच्या अनुयायांना सूचना केली होती की एखाद्या सार्वभौम किंवा चक्रवर्ती राजाला साजेसे असे त्याच्या शरीराचे अंत्यसंस्कार करून व अवशेषांचे विभाजन करून त्याच्या अनुयायांना पूजा करता यावी यासाठी त्याची वाटणी करावी. या सूचनेप्रमाणे त्यांनी बुद्धाचे अवशेष विविध आकारांच्या डब्यांमध्ये किंवा कुप्यांमध्ये भरून त्यांना स्तूपामध्ये ठेवले. सर्वात महत्त्वाचे अवशेष म्हणजे स्वतः बुद्धाचे किंवा त्याच्या प्रमुख शिष्यांचे शारीरिक अवशेष, परंतु सर्वच कुप्यांमध्ये शारीरिक अवशेष ठेवले जात नसत.
अशा पवित्र व्यक्तींनी वापरलेल्या किंवा त्यांच्या स्पर्श झालेल्या वस्तूंची, उदाहरणार्थ एखाद्या आदरणीय बौद्ध भिक्खूने वापरलेल्या कपड्यांच्या तुकड्यांची सुद्धा अवशेष म्हणून पूजा करण्यात येत असे. त्यांना पारिभौगिक अवशेष असे म्हणत.
बुद्धपद हे गौतम बुद्धांचे पदचिन्ह आहे. त्याची गणना बौद्ध अवशेषांमध्ये करण्यात येते. ते बुद्धाचे अमूर्त अथवा प्रतिकात्मक स्वरूप आहे. तळपायावर मध्यभागी धर्मचक्र असते, तसे इतरही मंगल चिन्हे कोरलेली असतात. प्रारंभीची पदचिन्हे सांची, भारतहूत व भारतातील इतर भागातील स्तूपांवर कोरलेली आढळतात. गांधार कलेमध्ये नंतर या प्रतीकाचा अंतर्भाव करण्यात आला. नंतरच्या काळात भारताबाहेर श्रीलंका, कंबोडिया, ब्रह्मदेश आणि थायलंडमधील कलेमध्ये सुद्धा बुद्धाची पदचिन्हे आढळतात.
वेदिका स्तंभ हा महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यातील पवनी येथे सापडलेला एक अत्यंत महत्त्वाचा पुरातत्वीय अवशेष आहे. हा स्तंभ इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील असून मुख्यत्वे लाल वाळूच्या खडकाचा वापर करून बनवलेला आहे. या स्तंभाची निर्मिती बौद्ध स्थापत्यकलेशी संबंधित आहे आणि हे स्तंभ प्राचीन मठ किंवा स्तूपाच्या सभोवतालच्या रेलिंगचा भाग म्हणून कार्यरत असत.
वेदिका स्तंभाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या सुंदर नक्षीकामातील धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीके, ज्यावर पुष्पचक्र, अशोकस्तंभ, धम्मचक्र तसेच सिंह, हत्ती आणि घोडे यांसारखे प्रतिकात्मक शिल्पांकन दिसते. या स्तंभावर बौद्ध धर्मातील विविध दृश्ये, बुद्धांच्या जीवनाशी संबंधित प्रसंग तसेच पूजाविधी कोरलेले आहेत. अशा स्तंभावर कोरलेली शिल्पकला त्या काळातील धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक स्थितीचे चित्रण करते. सम्राट अशोकाचा नववा शिलालेख. प्राचीन काळी सोपारा कोकण क्षेत्राचे एक महत्त्वपूर्ण बंदर होते. मुंबईच्या उत्तरेस सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेले हे स्थान आता नालासोपारा या नावाने ओळखले जाते. ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाने धर्मरक्षित नावाच्या भिक्षुकास पश्चिम भारतात धर्मप्रचारार्थ पाठविले होते. प्रस्तुत शिलालेख धर्मप्रचाराच्या त्या कार्याचा साक्षीदार होय. हा शिलालेख मौर्य ब्राह्मी लिपीत लिहिलेला आहे. त्याचा अनुवाद पुढीलप्रमाणे. राजा देवानाम पिय पियदसी म्हणजे सम्राट अशोक असे म्हणतो आहे, रोगराई, विवाह, जन्म, यात्रा इत्यादी प्रसंगी सामान्य माणसे अनेक धार्मिक विधी करतात, परंतु अशावेळी माता आणि पत्नी अनेक निरुपयोगी विधी करतात. धार्मिक विधी निश्चितच करावेत, परंतु अशा धार्मिक विधीतून विशेष निष्पन्न होत नाही. पण याच्या तुलनेत सदाचाराचे फळ चांगलेच मिळते. बंदी, दास, दासी यांना माणुसकीने वागविणे, ज्येष्ठांचा आदर करणे, पशुपक्ष्यांवर दया करणे, ब्राह्मण आणि श्रमणाप्रती औदार्य असणे ही सदाचाराची कामे होत. यासाठी पिता किंवा पुत्र.
तर मंडळी, ते आपण संपूर्णपणे बुद्धांच्या ज्या आपण वस्तू आहेत किंवा मूर्त्या आहेत त्या पाहिल्या आहेत आपण. त्यासाठी हा विभाग आहे, ते संपूर्ण माहिती दिली त्याची. आणि आता आपण दुसऱ्या विभागामध्ये जाऊया, तिथे बघूया काय आपल्याला पाहायला मिळते दुसऱ्या विभागामध्ये.
जंबूद्वीपाचा नकाशा. जैन ब्रह्मांडामध्ये विश्वाची तीन जगांमध्ये विभागणी केली आहे. वरचा भाग खगोलीय वस्तूंनी व्यापलेला आहे, मध्यभाग नश्वर जीवांनी आणि खालचा भाग शापितांनी व्यापलेला आहे. या आकृतीतील मध्यवर्ती वर्तुळ जंबूद्वीपाचे प्रतिनिधित्व करते. यामध्ये भारतीय उपखंडाचा समावेश होतो, जो विश्वाच्या मध्यभागी स्थित आहे. तो सात पर्वतरांगांनी सात भागांमध्ये विभागलेला आहे. मध्यभागी मेरू पर्वत आहे. जंबूद्वीपाभोवती असलेला लवणसागर मासे असलेल्या पाण्याच्या गडद पट्ट्याने दर्शवलेला आहे. त्यावर दोन सूर्य आणि दोन चंद्र स्थित आहेत. सभोवतालची वर्तुळे अनुक्रमे धातकी खंड, कलोद महासागर आणि मनुसोत्तरा खंडाचे प्रतिनिधित्व करतात. हातात शैलकृत कमळे धारण केलेला धार्मिक आश्रयदाता श्रेष्ठी साध्यदेव यांचे हे शिल्प आहे. तर काही मध्ययुगीन शिल्पांमध्ये नाण्यांचे हार अर्पण करणारे मंदिराचे आश्रयदाते देखील दिसतात. जैन लोक मंदिराच्या देखभालीसाठी मोठे योगदान देतात. ते जुन्या मंदिराचे नूतनीकरण करतात, नवीन मंदिरे बांधतात, प्रतिमा समर्पित करतात आणि सचित्र हस्तलिखिते तयार करतात. यामुळेच कलेचाही एक समृद्ध वारसा निर्माण झाला आहे. जैन लोक कर्माच्या नियमावर दृढ विश्वास ठेवतात. ज्ञानबाजी या नावाने ओळखला जाणारा हा खेळाचा पट चांगले आणि वाईट कर्म आणि त्यांच्या परिणामांशी संबंधित आहे. तो फासे फेकून खेळला जातो. फेकलेल्या फाशांवरील संख्येनुसार खेळाडू आपली सोंगटी हलवतो. शिडी हे चांगली वागणूक आणि सद्गुण याचे प्रतीक आहे, तर साप हे अधःपतन दर्शवतात. खालच्या विभागातील चौरस हे नरकाचे, मध्यभागी असलेले मानवी जगाचे आणि वरच्या भागातील चौरस हे स्वर्गाचे प्रतिनिधित्व करतात. जैन धर्मीय हा खेळ फार पूर्वीपासून विशेषतः पर्युषण उत्सवादरम्यान खेळतात.
तीर्थपट. तीर्थयात्रा ही आत्मशुद्धीच्या उद्देशाने अत्यावश्यक मानली जाते. जैन लोक तीर्थंकरांचा जन्म, दीक्षा, ज्ञानप्राप्ती किंवा निर्वाण यांच्याशी संबंधित असलेल्या धार्मिक स्थळांना भेट देतात. श्वेतांबर जैनांचे पाच तीर्थक्षेत्रे सर्वात पवित्र मानले जातात. ही ठिकाणे गुजरातमधील शत्रुंजय आणि गिरनार, राजस्थानमधील अबू, बिहारमधील सम्मेद आणि हिमालयातील अष्टपद ही आहेत. जे लोक तीर्थयात्रा करू शकत नाही ते तीर्थपट नावाच्या तीर्थक्षेत्राच्या नकाशाचे अवलोकन करून तीर्थयात्रा केल्याचे पुण्य प्राप्त करू शकतात. दरवर्षी कार्तिक महिन्यात असे तीर्थक्षेत्राचे चित्र जैन मंदिरात लावले जाते. हे शिल्प एकेकाळी जीन आदिनाथ किंवा ऋषभनाथांच्या मंदिराचा भाग असावा. त्यामध्ये मंदिराचे जीर्णोद्धार करणारा दाता आपल्या पत्नीसमवेत ऋषभनाथांची शासनदेवता यक्षीचक्रेश्वरीची पूजा करताना दिसतो. एका लहान देवकुलामध्ये दोन हातात चक्र व एका हातात फळ धारण करणारी चक्रेश्वरी दिसते. तिचा एक हात वरदमुद्रेत आहे. चक्र हे आयुध अमाप शक्तीचे प्रतीक आहे. जैन विचारसरणीचे व सत्याचे पालन करणाऱ्या व्यक्तीचे सहाय्य करण्यास चक्रेश्वरी तत्पर असते अशी जैन धर्मियांची धारणा आहे. तिचे वाहन असलेला गरुड पदपीठावर शिल्पांकित केलेला दिसतो.
स्तूप म्हणजे अर्धगोलाकार घुमटाच्या स्वरूपातील स्मारक असून त्यामध्ये सामान्यतः महान स्थवीर श्रमणांचे पवित्र अवशेष जतन करण्यात आलेले असतात. मथुरा येथील कंकाली टीला या टेकडीवर इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील एका जैन स्तूपाचे एकोणीसाव्या शतकात उत्खनन करण्यात आले. या उत्खननातून असंख्य शिल्पे, अयाकपट्टी म्हणजेच पूजनीय शिल्प पट्टिका, तसेच स्तंभ, सूची आणि द्वारललाट यांसारख्या वास्तुशिल्पांचे अवशेष सापडले.
तर आता आपलं इथं बघून झालं आहे, आतमध्ये आपण बघितलं आणि आता आपण जाऊया वरच्या साईडला. वरतीसुद्धा गॅलरी आहे, तिथे जाऊन बघूया आपण त्या गॅलरीमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळते.